नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये परीक्षा पास व्हावे लागणार, अन्यथा सक्तीची सेवानिवृत्ती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्वोच्च न्यायालयाचे आदेश काय आहे व अन्यथा सक्तीची सेवानिवृत्ती कशा पद्धतीने घ्यावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये परीक्षा पास व्हावे लागणार, अन्यथा सक्तीची सेवानिवृत्ती. बघा, teacher in the state will be hanged pass the exam or face compulsory retirement as per the order of the Supreme Court. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार आली आहे. कारण जे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत अशांना सक्तीची आणि निवृत्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य. प्राथमिक शिक्षकांना TET ही शिक्षक पात्रता परीक्षा दिनांक 13/2/2013 सेवेत रुजू होणाऱ्या या उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. परंतु नुकतेच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या निकालानुसार दिनांक 13/2/2013 पूर्वी देखील रुजू होणाऱ्या प्राथमिक शिक्षकांना आता पुन्हा पुन्हा TET परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाचा अवधी देण्यात येणार आहे, अन्यथा सक्तीची निवृत्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या शिक्षकांना मिळणार सूट ज्यांची सेवा ही 5 वर्ष बाकी आहेत, ज्यांची सेवा ही 5 वर्ष बाकी आहेत म्हणजेच 53 वर्ष वयापलीकडील शिक्षकांना सदर TET परीक्षा देण्यापासून सूट देण्यात आली आहे. सन 2013 पूर्वी रुजू होणाऱ्या प्राथमिक शिक्षक पदांवर नियुक्तीसाठी TET उत्तीर्ण होणे अनिवार्य नव्हते, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सर्वांनाच TET परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्यातील शिक्षकांवर टांगती तलवार, सर्वोच्च न्यायालयाचा हा जो आदेश आहे, अन्यथा आपल्याला सक्तीची सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.